राजस्थानहून आले, कारण मला म्हणजे बापूचं एवढं म्हणजे कमाल वाटते की बापू कुठं जरी राहिले आणि टाइम दिला तर बरोबर त्या ठिकाणी तर म्हणजे एक दैवी शक्ती बापूच्या. मी आजच नाही तर मग बापू माळकिमला होते तेव्हापासून मी या ठिकाणी बापूचं भक्त आहे आणि आज या ठिकाणी ओम नमः शिवाय जपाच्या या आणि काल्याचं कथेचं काल्याचं कीर्तन माझ्या मते गजेंद्र स्वामी महाराज यांचं झालं. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की बापूच्या आशीर्वादाने पिंपळगावच्या कार्यक्रमामध्ये जी काही सेवा करण्याचं भाग्य लाभलं आणि बापू भगवंताच्या सेवेमध्ये भगवंताच्या ते आपल्या याच्यामध्ये जर आपण राहिलो सानिध्यामध्ये, तर मला एक त्याचा फार मोठा अनुभव आलेला आहे. कारण सगळ्यालाच माहीत आहे, माझ्या मुलीच्या लग्नामध्ये इकडं 2 किलोमीटर पाणी पडतं, इकडं 2 किलोमीटर पाणी पडतं, पण लग्नाच्या ठिकाणी पाणी पडत नाही. हे मी माझा स्वतःचा अनुभव त्या ठिकाणी मला ईश्वराचा त्या ठिकाणी आशीर्वाद त्या ठिकाणी प्राप्त झाला. हेच त्याचं दिलेलं ईश्वराचं आपल्याला आशीर्वाद आहे. म्हणून या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाने भगवंताच्या आचरणामध्ये राहिलं पाहिजे. बापूचं मार्गदर्शन किंवा बापूचं तर आपल्याला हमेशाच या ठिकाणी आशीर्वाद असतो. या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो. परत एकदा श्रावण महिन्याचा आज माझ्यामध्ये शेवटचा दिवस महिन्याचा, या श्रावणाच्याही सर्वांना माझ्या माता भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि कमिटीचं, परमेश्वर कमिटीचे आमचे दादा असतील, माझे दादा, सर्व कमिटी असेल, एवढं चांगलं नियोजन या ठिकाणी या परमेश्वर मंदिराच्या कमिटीच्या माध्यमातून केलं जाते. पण यात्रेचा असो का कुठलाही कार्यक्रम असो, आज हिमायतनगर या शहराचं कायापालट तर झाला असेल त्याच्यामध्ये परमेश्वर संस्थान कमिटीचे फार मोठं योगदान आहे, ते विसरून चालणार नाही. म्हणून या निमित्ताने त्यांचे